santoshdeshmukh हत्येप्रकरणी आज पुन्हा संभाजीनगरमध्ये मोर्चा निघालाय. संभाजीराजे छत्रपती सुरेश धस, संदीप क्षीरसागर, बजरंग सोनावणे देखील या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. आरोपींना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी मोर्चेकऱ्यांनी केली. दृश्य आपण पाहतोय खरं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये या संदर्भात मोर्चा निघणारे santoshdeshmukh यांच्या हत्येकरांना हत्या करणाऱ्या आरोपींना कठोर शिक्षा व्हावी, न्याय पाहिजे अशा प्रकारचे बॅनर देखील त्या ठिकाणी लागले आहेत. ना पक्ष ना जात पात, फक्त अन्यायाविरोधात आग अशा प्रकारच्या या ठिकाणी आता बॅनर देखील लागले आहेत. या बॅनरमध्ये आरोपींना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी करण्यात येत आहे. या आता मोर्चामध्ये छत्रपती संभाजीराजे सुरेश धस हे देखील सहभागी होणार. फक्त अन्यायावर आघात अशा प्रकारचा देखील या बॅनरवरती उल्लेख करण्यात आला. या ठिकाणाहून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सचिन जेरे यांनी, पाहूया.
सरपंच santoshdeshmukh यांच्या हत्येसंदर्भात आज छत्रपती संभाजीनगरमध्ये जन आक्रोश मोर्चा निघत आहे. थोड्याच वेळात या मोर्चाला सुरुवात होणार आहे. आपण पाहतो की छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौक येथे अशा पद्धतीने मंच उभारण्यात आलेला आहे आणि या मंचावरून मोर्चेकऱ्यांना सूचना देण्यात येणार आहे आणि यानंतर हा जो मोर्चा आहे हा विभागीय आयुक्त कार्यालयाकडे मार्गस्थ होणार आहे. आजच्या मोर्चाचं वैशिष्ट्य असं आहे की आजचा मोर्चा हा या संपूर्ण प्रकरणाला दिशा देणारा ठरणार आहे, कारण की आपण पाहिलं की यापूर्वी जे अनेक मोर्चे निघाले त्या मोर्चांपर्यंतच्या मागण्या या ज्या होत्या त्यामधल्या काही मागण्या आता कमी झालेल्या आहेत. जर आपण पाहिलं की बीडचं पालकमंत्रीपद हे धनंजय मुंडे यांना न देता ते अजित पवारांकडे देण्यात यावं, एकनाथ शिंदेकडे देण्यात यावं, त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस यांनाकडे देण्यात यावं अशी एक मागणी होती. तर दुसरी मागणी जी होती ती वाल्मिक कराड यांच्यावरती मोक्का लावावा व हत्येसंदर्भात त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून चौकशी करण्यात यावी अशी होती. मात्र ह्या दोन मागण्या ज्या आहे आता सध्या घडीला पूर्ण झालेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे आजचा जो मोर्चा आहे आजचा मोर्चा हा विशेष महत्त्व आहे, कारण की आजच्या मोर्चांमध्ये हे सर्व नेते जे आजपर्यंत या मोर्चाला संबोधित करत होते, जसे जरांगे पाटील असतील, धस आमदार धस असतील, आमदार क्षीरसागर असतील, त्याचबरोबर इतर जे नेते आहेत ते देखील राहणार आहे. मात्र यावेळेचा मुद्दा अजूनही प्रलंबित आहे, जसे की फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये हा प्रकरण चालवून टाइम बॉन्ड देण्यात यावा आणि तातडीने वेळेमध्ये या प्रकरणाचा निकाल लावण्यात यावा. त्याचबरोबर इतर जे मागण्या आहेत त्या मागण्या अजूनही जशाच तशा आहेत. त्यामुळे आपण जर पाहिलं की या मोर्चाला निघण्या अगोदर पोलिसांची कडेकोट बंदोबस्त या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. या संपूर्ण परिसरामध्ये शेकडो पोलिसांचा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे, फिक्स पॉईंट लावण्यात आलेला आहे. त्याचबरोबर विशेष शाखा असेल, गुन्हे शाखा असेल, या विभागांची देखील या संपूर्ण मोर्चावरती नजर राहणार आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांची ही खबरदारी आपल्याला पाहायला मिळत आहे. वरिष्ठ पोलीस अधिकारी देखील या सर्व प्रकरणावरती लक्ष ठेवून आहे. त्याचबरोबर आपण पाहतो की आता या घटनेला जवळपास महिन्यापेक्षा अधिक काल उलटलेला आहे आणि महिना उलटून देखील जी मागणी आहे ती अजूनही पूर्ण मागण्या झालेल्या नाही. मात्र दोन मागण्या पूर्ण झाल्या असल्या तरी जो जी चीड आहे, जो संताप आहे तो तसूभरही कमी झालेला नाहीये. त्यामुळे आजचा मोर्चा जो आहे हा या प्रकरणाला दिशा देणारा ठरवणार आहे. कॅमेरा पर्सन अमोल वाघुलेसह मी सचिन जिरे, pudhari news, छत्रपती संभाजीनगर.